लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमदी पोलीस ठाण्याची कामगिरी कौतुकास्पद. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात चेकपोस्ट येथे पोलीस संचलन. महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर वसलेलं जत तालुक्यातील उमदी हे संवेदनशील पोलीस ठाणे म्हणून ओळखले जाते. या पोलीस स्टेशनला एक सिंगम अधिकारीची आवश्यकता होती आणि ती संदीप शिंदे यांच्या रूपाने भरून निघाली आहे. शिंदे साहेब रुजू झाल्यापासून उमदी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गावामध्ये भरपूर बदल झालेला आहे. कर्नाटक सीमा जवळ असल्याने या भागामध्ये कर्नाटकची खाजगी सावकारकी उमदी परिसरात जोरात चालू होती, ती पूर्णपणे मोडीत निघाली आहे व गावगुंडांना खाकी दहशत निर्माण झाली आहे. एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांची अल्पावधी काळात ओळख निर्माण झालेली आहे. पूर्वी उमदी व आसपासच्या परिसरामध्ये अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालत होते. त्यामध्ये मटका, गांजा, हुबळी मेड, दारू, जुगार असे अनेक वाईट धंदे बंद केले आहेत. त्याचबरोबर उमदी पोलीस ठाण्याच्या वतीने प्रथमच मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते. गावातील रोड रोमियो यांची योग्य ती बंदोबस्त करून गावातील कॉलेज तरुणी आता मुक्तपणे संचार करतात. गावातील महिलांसाठी उमदी पोलीस ठाण्याच्या वतीने वेळोवेळी कार्यक्रम घेण्यात येतात. यामध्ये दसऱ्यामध्ये दांडियाचा खेळ, हळदी कुंकवाचा कार्यक्रम तसेच महिलांसाठी साहसी कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. खेळाडूसाठी क्रीडा स्पर्धेमध्ये प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी स्पोर्ट्सचे साहित्य उपलब्ध करून दिले आहे. सार्वजनिक कार्यक्रमात उपस्थित राहून त्यांना योग्य ते मार्गदर्शन करतात. पूर्वी गँगवार मोठ्या प्रमाणात चालत होते, ते आता पूर्णपणे बंद झाले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सीमा भागात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे उमदी पोलीस ठाण्याची कामगिरी कौतुकास्पद असल्याचे चर्चा होताना दिसत आहे.